नमस्कार. नेहमी तीच ती फोडणीची डाळ आमटी खाऊन जर कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने मसाला डाळ बनवून बघा. अतिशय चविष्ट अशी ही मसाला डाळ तयार होते. तर ही मसाला डाळ आणि गरमागरम जर वाफाळता भात असेल आणि लोणचं पापड असेल तर नक्कीच तुम्ही दोन घास जास्त जेवाल आणि नेहमी अशाच पद्धतीने ही मसाला डाळ बनवाल. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल अशी ही मसाला डाळ तयार होते. तर इथे आपण एक वाटी तुरीची डाळ आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण पाण्यामध्ये पंधरा ते वीस मिनिटांसाठी भिजवून घेतलेली आहे. डाळ भिजवून झाल्यानंतर आपण शिजण्यापुरतं पाणी ठेवलेलं आहे. एक बारीक चिरलेला टोमॅटो, एक बारीक चिरलेला कांदा, चिमूटभर हिंग, एक हिरवी मिरची, चार ते पाच कढीपत्त्याची पानं आणि अर्धा चमचा आपण इथे तेलाचा वापर करणार आहोत. म्हणजे डाळ छान मऊसर अशी शिजली जाते. डाळीमध्ये आपण सर्व साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. चमच्याने आपण डाळ एकदा ढवळून घेणार आहोत. डाळ ढवळून झालेली आहे आणि आता आपण कुकरला झाकण लावून दोन शिट्यांमध्ये मीडियम गॅसवर डाळ शिजवून घेणार आहोत. तर इथे दोन शिट्या झालेल्या आहेत आणि डाळ छान मऊसर अशी शिजलेली आहे. तर डाळ आपण व्यवस्थित अशी आता घाटून घेणार आहोत. डाळ गरम असतानाच घाटून घ्यायची म्हणजे छान मिळून येते. डाळ घाटून झालेली आहे आणि आता आपण गरम पाण्याचा वापर करणार आहोत. तुम्हाला ही मसाला डाळ कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तुरीची डाळ ही थंड झाल्यानंतर थोडी घट्ट होते, त्याच्यामुळे इथे तुम्ही पाण्याचा अंदाज तुमच्या गरजेनुसार ठेवायचा आहे. तर इथे आता डाळीमध्ये आपण पाणी व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे आणि आता आपण इथे फोडणी करून घेणार आहोत. तर एका पातेल्यामध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी, मोहरी छान तडतडू द्यायची, म्हणजे कोणतीही भाजी वरण आमटी असेल तर छान खमंगपणा येतो. तर इथे आता मोहरी छान तडतडल्यानंतर आपण अर्धा चमचा जिऱ्याचा वापर केलेला आहे. मोहरी आणि जिरे छान परतवून झालेलं आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. दोन चिमूटभर आपण इथे हिंगाचा वापर केलेला आहे. अर्धा आपण इथे बारीक चिरलेला कांदा, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, इथे कमी तिखटवाल्या आपण हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत. तर इथे आता फोडणी आपण स्लो गॅसवर परतवून झालेली आहे. कांदा आणि मिरच्या छान व्यवस्थित अशा आपण परतवून झालेल्या आहे. तीन ते चार लसूण पाकळ्या आपण बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत. तर इथे आपण ठेचून न घेता बारीक तुकडे असे करून घ्यायचे आहेत. अर्धा टोमॅटो आणि चार ते पाच कढीपत्त्याची पानं. तर इथे आपण डाळ शिजवताना सुद्धा आपण एक टोमॅटोचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर इथे टोमॅटो जास्त वाटत असेल, आंबट वगैरे होईल, तर असं काही होणार नाही. उलट छान चविष्ट अशी ही मसाला डाळ तयार होते.
जर इथे तुम्हाला टोमॅटोचा वापर जास्त वाटत असेल तर तुम्ही कमी वापर केला तरीसुद्धा चालेल. तर इथे आपण अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि पाव चमचा आपण इथे हळदीचा वापर केलेला आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि मसाले आपण परतवून घेणार आहोत. तर इथे अर्धा चमचाच आपण काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर केलेला आहे. तर इथे आता आपण ओलं खोबरं फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि आपण मसाले छान परतवून झालेले आहेत. फोडणीचा छान असा सुगंध दरवळत आहे. फोडणी तयार झालेली आहे आणि आता आपण जी शिजवून घेतलेली डाळ आहे ती आपण फोडणी करून घेणार आहोत. कुकरमध्ये आपण थोडंसं पाण्याचा वापर करणार आहोत. कुकर स्वच्छ धुवून घेणार आहोत. एखाद वाटीभर आपण पाण्याचा वापर करून कुकर स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला मसाला डाळ कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर मसाला डाळ आपण एकदा आता ढवळून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता डाळ आपली छान एकजीव अशी झालेली आहे. म्हणजे कधी कधी काय होतं, डाळ वेगळी होते आणि पाणी वेगळं होतं. तर असं न होता इथे पाहू शकता जी आपण मसाला डाळ बनवलेली आहे ती एकसारखी अशी झालेली आहे. म्हणजे इथे पाणी वेगळं न होता डाळ छान आपली पाण्यामध्ये मिक्स झालेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ. मसाला डाळीला छान अशी चव येण्यासाठी एक ते दोन आमसुलं म्हणजे कोकमाचा वापर करणार आहोत. आमसुलं म्हणजे कोकम कितपत आंबट आहे त्याप्रमाणे तुम्ही एखाद दोन आमसुलाचा वापर करायचा आहे. तर इथे मी दोन आमसुलं आमटीमध्ये वापरलेली आहेत. तुम्हाला कितपत आंबट हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही आमसुलं म्हणजे कोकमाचा वापर करू शकता. तर ह्या एखाद दोन आमसुलं वापरल्यामुळे ह्या मसाला डाळीला खूप छान अशी चव येते. या मसाला डाळीमध्ये तुम्ही एखादा बटाटा टाकला वापरला तरीसुद्धा चालेल. तर ही एक मसाला डाळ जर असेल आणि लोणचं पापड असेल तर दुसरं काहीही बनवायची आवश्यकता नाही आहे. कधी कधी घाई गडबड असेल आणि एखाद्या वेळेस भाजी बनवायला कंटाळा आला तर अशा पद्धतीने एकदा ही मसाला डाळ बनवून बघा. अतिशय चविष्ट खमंग अशी ही मसाला डाळ तयार होते. तर इथे आता गॅसची फ्लेम थोडीशी मोठी करायची आहे आणि आपण मसाला डाळ आपण एक ते दोन मिनटं आपण उकळून घेणार आहोत. म्हणजे मसाल्यांचा छान असा स्वाद येतो. तर इथे आता दोन मिनटं झालेली आहेत आणि मसाला डाळ आपली उकळलेली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि इथे आता गॅस बंद करायचा आहे. अतिशय चविष्ट खमंग आणि अगदी झटपट तयार होणारी मसाला डाळ तयार आहे. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही मसाला डाळ बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.